संगीतमय भागवताचा कार्यक्रम सुरू आहे महाराज. ही पावनभूमी संत महात्म्याच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली अशी ही नगरी आणि या नगरीमध्ये भागवत कथेचं श्रवण चालू आहे. सर्व गोष्टी भाग्यानं घडत येत असतात, नाहीतर तुकाराम महाराज म्हणतात, जेथे जावे तेथे कपाळ सरीसे. कुठे जा महाराज, आपलं नशीब जर वाईट असेल तर कुठेही काही साध्य होणार नाही. हे भाग्य लागतं कोण्याही गोष्टीला. आपलं गाव, आपण सर्व भाग्यवान आहोत, कारण आपल्या या गावामध्ये वर्षाकाठी 3 टायमाला अन्नसत्र चालू आहे. गणपती उत्सव, त्यानंतर हनुमंतरायाचा कार्यक्रम आणि आता श्री संत सद्गुरू रामबापू महाराज यांचा कार्यक्रम. या सर्व कार्यक्रमामध्ये अन्नदान सर्वश्रेष्ठ आहे, कारण ज्या व्यक्तींना समजलं भाग्यवान आहेत. आमचे महाराज म्हणतात, बाबा रे, एक शिफ्ट दिल्या अन्न होय कोटी कुळ्या उधरण. हा काल आपण सांगून गेलो महाराज, ज्या पांडवांच्या धर्मराजाने महापंक्तीचं आयोजन केलं, महा मोठा यज्ञ केला आणि त्याच्यामधला एक शीत खाण्यासाठी इच्छा झाली सुखदेवांची, त्याला सुद्धा भाग्य लागते महाराज. कोणाला कुठलं अन्न मिळत नाही. तसं रूप पालटून जावं लागलं महाराज. अशा काही गोष्टी असतात जीवनामध्ये, कळत न कळत घडल्या जातात. हेच भाग्यवान आहोत. असंच करत राहा, असं तुमच्या हातून रामबापू महाराज करून घेऊ. या ठिकाणी कथा चालू आहे आणि कथा चालू असताना आपण काल परीक्षित राजांचा जन्म पार पाडला महाराज.
आणि परीक्षित राजांचा जन्म पार पाडल्याच्या नंतर काल काय गावातल्या माणसाला माहीत सुद्धा झालं नाही महाराज, कथा झाली की नाही याचा काही पत्ता नाही. मला असं वाटते आज तरी सर्वांच्या कानापर्यंत आवाज जात असेल. गोपाल कृष्ण भगवान की जय. आणि या ठिकाणी सर्वजण श्रवणासाठी येतील आणि यायचंच आहे महाराज. ज्यांना आपल्या जीवनाचा शेवट गोड व्हावा असं वाटत असेल त्यांनी ही कथा श्रवण करा. काल आपण असं सांगितलं, परीक्षितांना शाप मिळाला. काय कारण महाराज? याचे कारण आहेत महाराज.